Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सद्गुरू शिक्षण शास्त्र महाविद्यालय येथे 30/1/2024 आणि 31/1/2024 रोजी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती डॉक्टर वर्षा खडके तसेच डॉक्टर नारायण खडके यांची होती. त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून अभ्यासक्रमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. कार्यक्रमाचे नियोजन आणि अंमलबजावणी तसेच सहकार्याची भावना सांस्कृतिक कार्यक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये रुजते असे सांगितले. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव शिक्षणशास्त्र शाळा विभाग प्रमुख डॉक्टर मनीषा इंदानी या होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांना जीवनामध्ये येणाऱ्या समस्या कसे सामोरे जावे आणि आनंदी जीवनाची त्रिसूत्री सांगितली. सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर जयश्री पाटील यांनी प्रास्ताविक केले. 30 तारखेला आनंद मेळा, रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, 1 मिनिट स्पर्धा, फॅशन शो अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. परीक्षक म्हणून अमृतप्री प्रायमरी स्कूलच्या संचालिका अश्विनी अमृतकर आणि अपर्णा राजहंस यांनी काम पाहिले. 31 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रमात प्रथम आणि द्वितीय वर्ष विद्यार्थी यांनी आपले कौशल्य, कलागुण सादर केले. क्रीडा स्पर्धेत आणि सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थी शिक्षिका रचना कावणा, उमेश धनगर आणि यांनी केले. विद्यार्थी शिक्षकांनी विविध नृत्य, नाटक, गायन तसेच फॅन्सी ड्रेस इत्यादी कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी महाविद्यालयीन प्रभारी प्राचार्य doctor Anita Wankhede, doctor Pratibha Patil, doctor Anita Jave, doctor Jayashree Patil, प्राध्यापक सुवर्णा अहिरे, प्राध्यापक निधी शर्मा, प्राध्यापक बसरा पावरा, अरविंद पवार, पंकज वाघ, चंद्रकांत सपकाळे, प्रथम आणि द्वितीय विद्यार्थी शिक्षक यांचे सहकार्य लाभले. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.